प्रेम करणारे आपण सर्वच मंडळी आपला या ठिकाणी प्रथमतः मी या ठिकाणी स्वागत करतो. आज दादा खर तर कार्यक्रम सकाळी पाऊस प्रचंड होता आणि कार्यक्रम घ्यायचा नाही घ्यायचा, कार्यक्रम घ्यायचा नाही घ्यायचा या दुधा परिस्थितीत दहा वाजेपर्यंत आम्ही होतो. मला मोकळे सरांचा फोन आला की आज कार्यक्रम घ्यायचा आहे का कॅन्सल करणार आहे. साधनाताईंचा फोन आला की कार्यक्रम घेणार आहे का कॅन्सल करणार आहे. आणि मी सगळ्यांशी बोलून घेतल्यानंतर सगळ्यांनी ठामपणे सांगितले की आज नियोजित कार्यक्रम आहे आणि आपण कुठल्याही परिस्थितीत कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडायचा. आणि आज मला खरं तर एक वाजता साडेबारा वाजल्यापासून दादा ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मला आज म्हणजे एक विश्वास आणि एक ठामपणे मी तुम्हाला सांगू इच्छितो, एवढी संयमाने पक्षावरती प्रेम करणारी मंडळी साडेबारा वाजल्यापासून दादा अक्षरशः आता चार वाजत आले, तीन साडेतीन तास ही मंडळी काही जण यांची जेवलेली पण नसतील, पण आपल्या पक्षाच्या प्रेमाखातर या ठिकाणी उपस्थित राहिलेले, एकही जण यातनं कुठे गेलेला नाही. आणि मी निश्चितपणे सांगतो, इतका यांचा संयम बघून, या लोकांचं प्रेम बघून येणाऱ्या काळामध्ये या पलूस नगर परिषदेवरती दादा मी तुम्हाला ठामपणे सांगतो की आपल्या पक्षाचा झेंडा लागलेला. या निमित्तानं आज नवनिर्वाचित जे पदाधिकारी या ठिकाणी ज्यांची निवड झाली त्या सर्वांना मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि या निवडीबरोबर मी इतकंच सर्व पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की दादांनी जो विश्वास आपल्यावरती टाकलेला आहे त्या विश्वासास पात्र राहायचं काम आपण करायचं. दादांच्या बरोबर मी काम बरेच या पाच सहा महिन्यापासून दादांच्या बरोबर मी काम करतोय. दादांचा आवाका खूप मोठा आहे. कसल्याही प्रकारची अडचण आली, रात्री अपरात्री आली तर हा माणूस आपल्या पाठीमागे वडीलधारी म्हणून ठामपणे उभा असतो. त्यामुळे सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण फक्त काम करायचं, प्रामाणिकपणे लोकांपर्यंत पोहोचायचं, प्रामाणिकपणे पक्षाचं काम लोकांच्या घरापर्यंत पोहोचायचं आहे, लोकांच्या घरापर्यंत काम पोहोचवायचं आहे. दादा आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या सेतू कार्यालयामध्ये मी आमची इथली टीम पाठवून त्यांना चार दिवस तिथं जयदीप दादांच्या हाताखाली त्यांना ट्रेनिंग दिलं आणि आम्ही सुद्धा घरोघरी या सर्व योजना पोहोचवायचं काम त्या सर्व टीमच्या माध्यमातून दादा आम्ही करतोय. आज आम्ही नगर परिषद मर्यादित काम करतोय. येणाऱ्या काळामध्ये दादा आम्ही ही सर्व योजना प्रदीप बाप्पांना सोबत घेऊन आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये या योजना पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आम्ही करू. प्रदीप बाप्पांनी दादा आता सांगितलं नव्या पिढीचा मेळ घातला पाहिजे. पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. एका गोष्टी नोंद आपण घ्यावी. गेल्या मागच्या काही काळामध्ये दोन गट राष्ट्रवादीमध्ये, दोन गट राष्ट्रवादीमध्ये असा फार बऱ्याच लोकांच्या ऐकण्यात येत होतं, पण आज इथे या स्टेजवर बसल्यानंतर तुम्हाला दिसून येईल प्रदीप आप्पा कदम या ठिकाणी स्टेजवर उपस्थित आहेत, आमचे कडेगावचे मोकळे सर या ठिकाणी स्टेजवरती उपस्थित आहेत आणि नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष सारंगवाणी सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सर्व एक संघपणे येणाऱ्या निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सामोरे जाणार आहोत. आपण इच्छा व्यक्ती जुन्या नावाचा भेद झाला पाहिजे. दादांच्या मार्गदर्शनाखाली आप्पा मी तुम्हाला हे आश्वासित करतो, कुठलाही जुना नवा असा वाद इथून पुढच्या काळामध्ये कधी नव्हताच आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्यामध्ये कधीही असा प्रकार कुठल्याही जुन्या किंवा नव्या व्यक्तीवरती कसल्याही प्रकारचा अन्याय आपल्याकडून होणार नाही. सर्वांना हातात हात घालून आपण सोबत घेऊ. आपलंही मार्गदर्शन या ठिकाणी काम करत असताना आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी लागेल, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आज अनपेक्षितपणे दादांना आज मला या ठिकाणी विधानसभा अध्यक्षपद या ठिकाणी दादांनी मला दिलेलं आहे. ही जबाबदारी दादा तुम्ही माझ्यावरती दिलेली आहे विधानसभा अध्यक्ष पदाची. मी तुम्हाला इतकेच या ठिकाणी ग्वाही देतो की मी माझ्या पूर्ण ताकदीनिशी आपल्या आशीर्वादाने चांगल्या पद्धतीने काम करून या हा आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येणाऱ्या काळामध्ये पलूस आणि त्याचबरोबर मोकळे सरांना सोबत घेऊन कडेगाव तालुक्यामध्ये सुद्धा वाढवायचं काम नक्की मी दादा त्या ठिकाणी करेन. आज या ठिकाणी बसलेल्या सर्वांना मला सांगायचं आहे, दादांच्या माध्यमातून आपल्याला पलूस तालुक्याला जवळपास साडेतीन ते चार कोटीचा निधी जवळपास आलेला आहे आणि तो जवळपास वितरित येणाऱ्या त्या आठ दहा दिवसामध्ये तो वितरित होईल. डीपीडीसीच्या माध्यमातून दादांनी निधी तो आपल्याला पलूस कडेगाव, पलूस नगरपालिका आणि पलूस तालुक्यासाठी दादांनी बसवून दिला. दादांनी एकच सांगितलेलं आहे, विकासाच्या बाबतीत मी कुठेही तुम्हाला कमी पडणार नाही, तुम्ही काम करा, लोकांपर्यंत जावा, चांगल्या पद्धतीने काम करायची अपेक्षा दादांनी आपल्याकडे फक्त व्यक्त केलेली आहे आणि आपण सर्वजण मिळून दादांची त्या अपेक्षेला परिपूर्ण या खरं उतरलं पाहिजे, एवढं तुम्हाला मी सगळ्यांना विनंती करायची. दादा तोडकर जरा वेळ झाला तरी दोन मिनिटं फक्त बोलतो. आज या पलूस नगर परिषदेच्या माग या चार दिवसापूर्वी पाणी पुरवठ्याच्या नवीन योजनेचं योजनेचं त्या ठिकाणी उद्घाटन झालं. खरं तर ह्या ही वेळ नाही त्याच्यावरती बोलायची, पण मला काही गोष्टी त्यातल्या खटकलेल्या मला दादा तुम्हाला सांगायचं आहे. आज या गावात स्वाभिमानी नेतृत्व करणारी बरीच मंडळी या ठिकाणी होऊन गेली जातात. त्यामध्ये प्रामुख्याने मी नावं घेतो स्वर्गीय वसंतरावजी पुराण दादा असतील, स्वर्गीय आशाबांना दळवे असतील, स्वर्गीय दिव्यांना पाटील असतील, स्वर्गीय एस के काका पाटील असतील, स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे असतील. या सर्व मंडळींनी स्वाभिमानानं काम केलं. या सर्व मंडळींचा आवाका दादा तालुका होत होता, पण या सर्व मंडळींना पलूसच्या बाहेर जाऊन द्यायचं नाही, कुठल्याही प्रकारचं पद पलूसमध्ये द्यायचं नाही. मध्यवर्ती बँक असू दे, कुठलीही कसलंही पद आलं जिल्हा लेवलचं तर पलूसमध्ये द्यायचं नाही. त्या मंडळींना पलूसमध्ये कोंडून ठेवायचं, यांना पलूसच्या बाहेर कुठेही लक्ष घालून द्यायचं नाही. पलूस तालुक्यामध्ये यांना कुठेही कुठल्याही राजकीय गोष्टीमध्ये विश्वासात घ्यायचं नाही. पलूसमध्ये चार ठिकाणी यांनी भेटीगाठी जरी घेतल्या तर हे गट करतील, या आपल्यावरती कट करतील आणि भविष्यामध्ये आपल्या विरोधात काय तर यांचा नवीन पद्धतीचा गट तयार होईल आणि हे भविष्यात आपल्या विरोधात उभा राहतील. अशा संकुचित प्रवृत्तीने इथल्या नेते मंडळींनी पलूसला कधी मोठं होऊन दिलं नाही. पलूसमध्ये कुणालाही संधी या लोकांनी दिली दिली असेल तर इथं बसलेल्या लोकांनी सांगावे. परवा दिवशी दादा पाणी पुरवठ्याचं उद्घाटन झालं. मागच्या आठ वर्षापूर्वी बापूंच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून चार कोटी पंच्याण्णव लाख रुपयाचा निधी रायगड साहेब यांनी मंजूर करून आणलेला होता. त्या चार कोटी पंच्याण्णव लाखामध्ये पलूस ते कुंडल पाईपलाईन, इथं समोर दिसते ती आपली मोठी पाच लाख लिटरची पाण्याची टाकी, हे दोन काम आणि अंतर्गत पाईपलाईन बापूंनी त्यावेळी ग्रामपंचायतीच्या काळामध्ये केली. त्या काळामध्ये ग्रामपंचायत मध्यंतरी निवडणुका लागल्या, ग्रामपंचायत बरखास्त झाली आणि या लोकांनी बापूंच्या वरती खोटे नाटे नेरेटिव्ह सेट केला की या स्कीमची काही गरज नव्हती, या पाण्याच्या टाकीची गरज नव्हती, पाईपलाईनची गरज नव्हती. प्रचंड सगळीजण एकत्र येऊन बापूंना एका एका सगळ्यांनी घेरलं आणि हे चुकीच्या पद्धतीने नेगेटिव्ह त्यांच्या बाबतीत सेट केलं. त्यावेळी या काँग्रेसमधील एका नेत्याचं म्हणणं असं होतं, कदम साहेबांना माहित आहे की या पाण्याची टाकीची आवश्यकता नव्हती, पाईपलाईनची आवश्यकता नव्हती, पैसे मात्र केले, काही त्याची गरज नव्हती. आज या ठिकाणी पलूची मंडळी दादा आमची बसली आहे, सातत्यानं आठ वर्ष त्याच पाईपलाईन मधनं पलूसला पाणी पुरवठा होतो. जर गरज नव्हती, जर त्यावेळी जर ही पाणी टाकी केली नसती, त्यावेळी जर ही कुंडल पलूची पाईपलाईन केली नसती तर आठ वर्ष पलूसला पाण्यासाठी वन वन फिरायची वेळ आली आहे. ज्या लोकांनी बापूसाहेबांच्या वरती त्यावेळी असे आरोप केले, मी या निमित्तानं म्हणेन जरा तरी मनाची ना जनाची जना लाज शरम तर असती तर या नवीन पाणी पुरवठ्याचा सर्वे हा ग्रामपंचायतीच्या काळामध्ये झालेला होता, बरोबर का? आणि तरी सुद्धा परवाच्या पाणी पुरवठ्याच्या उद्घाटनाच्या फ्लेक्स वरती दादा स्वर्गीय दिव्यांनाचा फोटो त्यांनी लावला नाही, जे यशवंत पाणी पुरवठ्याचे जनक आहेत, ज्यांनी पलूस सहकारी बँकेचे संस्थापक आहेत, पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक, या गावातील विकास पुरुष होते, यशवंतराव चव्हाणांचे मानसपुत्र म्हणून त्यांनी काम केलं. त्या डीव्ही अण्णांचा सुद्धा फोटो यांनी त्या बॅनरवरती कुठं लावला. पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून, विकास इंडस्ट्रीच्या माध्यमातून, पलूस इंडस्ट्रीच्या माध्यमातून अनेक लोकांना रोजगाराची संधी निर्माण करणारे एस के काकांचा फोटो सुद्धा त्या बॅनरवरती कुठं त्यांनी लावला नाही. आणि ह्या नवीन पाणी पुरवठ्याचा नवीन पाणी पुरवठ्याचा पाया ज्यांनी घातला त्या बापूसाहेबांचाही फोटो त्या ठिकाणी कुठं पाण्याच्या कुठल्याही बॅनरवरती त्यांनी दादा लावायचं एक मोठं मन त्या ठिकाणी त्यांनी दाखवलंय. आणि वाईट याच गोष्टीत वाटतंय, एकोणीसशे ऐंशी सालापासून ज्या व्यक्तीच्या मागे स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांच्या पाठीमागे बापूंनी एक आयुष्य, संपूर्ण आयुष्यातली वीस ते पंचवीस वर्ष त्यांच्या पाठीमागे घालवली, त्यांचे चिरंजीव आमदार विश्वजित बाळासाहेब कदम यांनाही या गोष्टीचं भान राहिलं नाही. या माणसानं आपलं आयुष्य आपल्या वडिलांसाठी खर्च घातलंय, तरी त्या माणसाचा फोटो त्या बॅनरवरती असायला पाहिजे. स्वर्गीय अमरभाऊ इनामदार सुद्धा या पाणी पुरवठ्यामध्ये त्यांनी काम केलं, मी विसरून गेलो म्हणून मध्येच गेलो. या वीस वर्ष या माणसानं आपल्या पतंगराव कदम साहेबांच्या वरती नितांत प्रेम केलं. जिल्हा परिषदला तिकीट दिलं नाही दादा, तुम्हाला माहित आहे तो सगळा इतिहास, तरी सुद्धा पुढच्या विधानसभेवेळी पतंगराव कदम साहेबांच्या वरच्या प्रेमाखातर परत बापू पतंगराव कदम साहेबांच्या स्टेजवरती इतके नितांत प्रेम बापू साहेबांच्या वरती केलं. पण या बाळासाहेबांना, सध्याच्या आमदारांना याचं कुठलाही भान न राहता काय झालंय त्यांना आम्हाला अलीकडे झालं, अलीकडच्या काळात कळलं नाही. की केलेलं उद्घाटनचं पाणी पुरवठा केलं दादा, तीन पाण्या टाक्या आमच्या अजून अपूर्ण, फिल्ट्रेशन प्लांट नाही. आणि त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात नारळ फोडूनच सांगते की पाणी उकळून प्या. नवीन पाणी पुरवठा योजना आहे, सदतीस कोटी मंजूर आहे आणि उद्घाटनाच्या स्टेजवरनं सांगते पाणी उकळून प्यायला पाहिजे, आम्ही टेस्टिंग करणार आहे अजून, तोपर्यंत पाणी सावधगिरीनं प्या. पाण्याची योजना दादा अर्धवट. आज या ठिकाणी दोनच मिनिटात, एकच मिनिटात फक्त सांगतो तुम्हाला या पाणी पुरवठे, मला त्यांच्यावर टीका नाही करायची, मला वस्तुस्थिती फक्त मांडायची. जॅकवेलला कनेक्शन घेतले एचपी आला, जॅकवेलला तीनशे एचपीचा लोड जवळपास नगरपालिकेने घेतले. तीनशे एचपी एचपीचं कनेक्शन असल्यामुळं त्या ठिकाणी मिनिमम चार्जेस एमएसईबी ला भरायला लागणार आहे जवळपास अडीच ते तीन लाख. संप हाऊसला शंभर एचपीच्या जवळपास लोड घेतलेला आहे, सत्तर एचपीची मोटर आहे. आज नुसता यांचा खेळ करायसाठी पलूस नगरपालिकेच्या हद्दीतील नागरिकांना कदम साहेब कमीत कमी महिन्याला पाच लाख रुपयाची यांची गंमत होणार. किती दिवस अजून फिल्ट्रेशन प्लांट पूर्ण होऊन, या पाण्याच्या टाक्या पूर्ण होऊन हे काम पूर्ण व्हायला कमीत कमी सहा ते नऊ महिन्याचा वेळ. सहा ते नऊ महिने एका नारळासाठी पलूसच्या नगरपालिकेच्या या आमच्या सर्व नागरिकांना दादा जवळपास महिन्याला पाच ते सहा लाख रुपयाचा भुर्दंड चालू झाला. का तर यांच्या मनात आलं की दसऱ्या आहे, आता दसऱ्या दिवशी नारळ.
का तर निवडणूक आहे, कुठल्याही वेळी आचारसंहिता लागेल, परत कार्यक्रम घेता येणार नाही, ओरडून सांगता येणार नाही. आज पाणी पुरवठ्याचा नारळ फोडताना तुम्हाला एवढं कौतुकानं तुम्ही सांगितलं, गावातली किती नागरिक उद्घाटनाला उपस्थित होते, किती नागरिक होती, पाचचा कार्यक्रम साडेसात वाजता तुम्ही चालू केला, ही लोकांची भावना. आज एकदा नारळ फोडला तुम्ही, आठ वर्ष पाण्यासाठीची वनवन तुम्ही करायला लावल्या. ज्या मुद्द्यावरती तुम्ही मागची नगरपालिकेची निवडणूक लढवली पाणी प्रश्नावरती, त्या आठ वर्षात जो नागरिकांना त्रास तुमच्या माध्यमातून झालाय त्याच ते कुठं फेडणार? लोक विसरलेले नाहीत तायगोडे साहेब. या पाणी पुरवठ्यावरती मी निवांत पत्रकार परिषद घेऊन बोलू आणि तुम्हाला चांगलं माहिती आहे, मी कागद हातात असल्याशिवाय बोलत नाही. पण आज दादा या ठिकाणी या हत्ती बरोबर, जसं मगाशी तात्यांनी सांगितलं, हत्ती बरोबर लढत असताना इकडे मित्र पक्षामध्ये आपल्या सोबतच आहेत, आम्ही त्यांना मदतच करतोय दादा. सर्व मित्र पक्ष सोबत घेऊन येणाऱ्या नगरपालिकेला दादा आमची जायची नक्कीच भूमिका आहे. बाकी जो धोरण ठरेल पक्षाचं ते आपल्याकडून ज्या पद्धतीचे आदेश येतील त्या पद्धतीने आम्ही चालू. पण आपल्या माध्यमातून या सर्वांतर्फे दादा मी तुम्हाला विनंती करतो, या ठिकाणी या प्रस्थापितांविरोधात लढत असताना दादा तुमच्या आशीर्वादाची आम्हाला प्रचंड गरज आहे. आज पोलीस स्टेशन असेल, तहसील कार्यालय असेल, प्रांत ऑफिस असेल, या ठिकाणी दादा आपण थोडासा वेळ देऊन त्या ठिकाणी एक एक बैठक जर आपल्या मार्फत लावली तर तिथून पुढचं कामकाज करायला आम्हाला चांगल्या पद्धतीने तिथले अधिकारी आम्हाला रिस्पॉन्स देतील, एवढीच तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. दादांचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. गेल्या जवळपास दोन अडीच तास दादा दादांनी एवढा वेळ मला वाटलं नव्हतं, मला माहित होतं पुढे पुढे जर कार्यक्रम आहे त्याला तर खानापूरला, तरी सुद्धा एवढा वेळ या ठिकाणी दादांनी आपल्यासाठी दिला. दादांचाही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आमच्या मातोश्री जी नेहमी बापूंच्या माघारी माझ्या प्रत्येक निर्णयामध्ये माझ्या पाठीशी उभे असते, या संग्राम उद्योग समूहाची कुटुंब प्रमुख आमची मातोश्री ज्योत्स्ना काकी येसुगडे, आमचे बंधू बंधू मंगेश भैया येसुगडे, जो नेहमी आपला उद्योग दादा मागची बाजू सांभाळत सांभाळत या अशा कार्यक्रमाच्या वेळी फक्त या ठिकाणी उपस्थित असतो, त्यांचाही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने आभार व्यक्त करतो. आणि आज आपण सर्वजण एवढ्या प्रचंड संख्येत हा शॉर्ट कार्यक्रम होता, त्यामुळं थोडकी लोक या ठिकाणी बोलले. जाता जाता फक्त तुम्हाला एक विनंती करायची आहे की आम्हाला पलूस कडेगावचा तालुका मतदारसंघाच्या लेवलचा एक कार्यक्रम या ठिकाणी पलूसला करायचा आहे. जसं मागे मी आपणास विनंती केली होती, अनिल शेठ या आम्हाला मुश्रीफ साहेब असू दे, आमच्या इथं औद्योगिक वसाहत असल्यामुळे आपले इंद्रनील नाईक साहेब असू दे, मकरंद आबा असू देत, कारण आता नुकसान आपल्या भागात पण जरा झालेलं आहे, त्याच्यामुळं पुनर्वसनचे मंत्री आपले मकरंद आबा असू देत, हा यांचा येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये आपण तेवढा वेळ आम्हाला घेऊन द्यावा आणि एक दिवस आम्हाला जर दिला तर अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आम्ही सर्वजण मिळून पाडू पाडूया ना. आपण सर्वजण आम्ही मिळून दोन तीन हजाराचा चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम दादा त्या ठिकाणी आम्ही पार पाडू. आपण आमच्या या पदाधिकाऱ्यांच्या निवडीसाठी आम्हाला वेळ दिला, मला विधानसभा अध्यक्ष यामध्ये तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो. आपला आशीर्वाद, आपलं प्रेम आमच्या पाठीशी असंच राहावं एवढी आपणास विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.